नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकता दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजारांचा निव्वळ नफा. ज्या वेळेस मी आपली कमेंट्स पाहितली की सर आम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे आणि आम्हाला गावरान कोंबड्यांपासूनच सुरुवात करायची आहे, पण आम्हाला गावरान कोंबड्या मिळत नाहीत, आम्हाला गावठी कोंबड्यांची पिल्लं उपलब्ध होत नाहीत आणि आता आमची थांबण्याची मनस्थिती सुद्धा नाही, तर आम्हाला तुम्ही सांगा की कावेरी कोंबडी हे ऑप्शन कसं आहे. आम्हाला तुम्ही सांगा की गावरान कोंबडी मिळत नसेल तर आम्ही कावेरी कोंबड्यांचा फार्म चालू करावा का? तर या प्रश्नाचं आज उत्तर घेऊन आलो आहे की अवघ्या पाचशे कावेरी कोंबड्यांचा तुम्ही फार्म तयार करून या ठिकाणी दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजारांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ ज्या क्षणी तुम्हाला आवडला त्या क्षणी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला आपलंच मानणार. आपण जर मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस सुद्धा लागत नाही.
यामुळं सबस्क्राईब कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला समजावून सांगतो. या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं किंवा मराठीतील सदस्य व्हायचं ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालनाचा आणि जगातील सर्वोत्कृष्ट ब्रीड म्हणजे गावठी कोंबडी. पण गावरान कोंबडी मिळत नाही, गावठी कोंबडीचे पिल्ल मिळत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? कारण आम्हाला तर गावरान कुक्कुटपालन करायचे, पण गावरान कोंबड्या पण मिळत नाहीत, गावठ्या कोंबडीची पिल्ल सुद्धा मिळत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये दुसरं ऑप्शन काय? तर आज पर्याय घेऊन आलोय मित्रांनो की गावरान कोंबडी मिळत नसेल तर त्याच्याऐवजी कावेरी कोंबडी हा चांगला ऑप्शन आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर आम्ही पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार केला तर आम्हाला किती निव्वळ नफा प्राप्त होऊ शकतो, सगळं सांगणार आहे मित्रांनो. म्हणून पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजारांचा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचे, कसं करायचे सगळं समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सविस्तर पहा. आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट, आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळा सपोर्ट, सगळं सहकार्य आम्ही करणार आहोत. आणि यासाठी थेट तुम्ही आमच्या सोबत म्हणजे Rising star Parbhani सोबत जोडले जाऊ शकतात. जर तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हायचं असेल तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. जोडण्यासाठी तुम्हाला तात्काळ संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तुम्ही या नंबरवर कॉल केल्यानंतर लखन सर तिथं फोन उचलतील, तुम्हाला सगळी माहिती देतील, तुम्हाला सांगतील की आम्ही खाद्य खर्च कसा कमी करू, तुम्हाला सांगितल्या जाईल की आम्ही कशा पद्धतीने रोग येण्या अगोदर आणि आल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती देणार. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला कशाचाच ताण या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण टेन्शन सोडा आणि एकच काम करा. खरंच तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे का? खरंच तुम्हाला या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा आहे का? जर होय तर मित्रांनो कशाची वाट बघायला, तुम्ही तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा आणि आमच्या सोबत जोडले जा. एकदा आमच्या सोबत तुम्ही जोडले गेले तर जगातील कोणतीच ताकद तुम्हाला या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. माझा तर होकार आहे, तुमचा जर होकार असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तात्काळ कॉल करा आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणारा हा व्यवसाय आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणारी ही संकल्पना या ठिकाणी अंगीकारा. जर तुम्ही एक पाऊल पुढे टाकलं तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर चला मित्रांनो, आता आपण पाहूया की अवघ्या पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो या ठिकाणी पन्नास हजारांचा निव्वळ नफा, तो देखील दर महिन्याला. तर बघा मित्रांनो, पाचशे कावेरी कोंबड्यांचा विचार केला तर यासोबत पन्नास कावेरी कोंबडे लागणार आहेत. अशा पद्धतीनं सेटअप तयार होईल. यानुसार जर पाचशे कावेरी कोंबड्याचा विचार केला तर पाचशे कावेरी कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला दिवसाला जवळपास पन्नास टक्के अंडे कमीत कमी मिळणार. तसा पंचावन्न टक्क्याचा रेसो पडतो, पण कमी पकडलेलं बरं. यानुसार आपल्याला दररोज मिळणारी अंड्यांची संख्या असणार आहे मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या किती, तर दोनशे पन्नास. आजही कावेरी कोंबडीची अंडे बऱ्याच भागामध्ये दहा आणि बारा रुपयाला जातात. आपण कमीत कमी दहा रुपये पकडू. तुमच्या एरियात कमी भाव असेल तर तुम्ही आणखीन कमी पकडा. यानुसार दोनशे पन्नास गुणिले दहा रुपयाचा विक्रीचा दर म्हणजे दोन हजार पाचशे रुपये. कावेरी कोंबडीला खाद्य किती लागते तर गावरान कोंबडीपेक्षा दीडपट जास्त, म्हणजे गावरान कोंबडीचं एका दिवसाचं खाद्य मॅनेजमेंट एका रुपयात होतंय, तर कावेरी कोंबडीला दीड रुपया या ठिकाणी लागत असतो. म्हणजे आपल्याला जर विचार करायला गेला तर पाचशे कोंबड्यांमागे साडेसातशे रुपयाचा खर्च लागणार आहे. दोन हजार पाचशे रुपयातून साडेसातशे मायनस केले तर सतराशे पन्नास रुपये राहतील. याचा गुणाकार तीस दिवसांसोबत केला तर रक्कम बावन्न हजार पाचशे होईल. वरचे दोन हजार पाचशे आकस्मिक खर्चासाठी सोडून द्या, म्हणजे तुमचा पन्नास हजार निव्वळ नफा कमावण्याचा या ठिकाणी मार्ग झाला आहे खुला. म्हणजे पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण आरामशीर पद्धतीनं या ठिकाणी कमावू शकतो दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा. आणि हा नफा मिळवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की कावेरी कोंबडीचं संगोपन करण्याची पद्धत मुक्त संचार पद्धतीत देखील आहे. गावरान कोंबडीला ज्या पद्धतीनं आपण ट्रीट करतो त्याच पद्धतीनं जर आपण कावेरी कोंबड्यांची काळजी घेतली तर शंभर टक्के या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग माझं मत काय, तुम्ही शंभर टक्के गावरान कुक्कुटपालनच करा, पण गावरान कोंबडी मिळत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कावेरी कोंबडीचा पर्याय सुद्धा वाईट नाही. म्हणून थांबू नका, व्यवसाय सुरू करा. गावरान कोंबडी मिळत असेल तर गावरान कोंबडी पासून करा आणि मिळत नसेल तर या ठिकाणी कावेरी कोंबडी पासून सुरुवात करा. आता बघितलं ना तुम्ही, पाचशे कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने दर महिन्याला कमावू शकतो पन्नास हजारांचा निव्वळ नफा.
अशाच पद्धतीची महत्त्वपूर्ण उपयुक्त माहिती आपण ऑनलाईन सेशनमध्ये देत असतो. हे सेशन दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान असते. या सेशनला जॉईन व्हायचं असेल, आमचं मार्गदर्शन मिळवायचं असेल, करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडून जर लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला सूचित करू इच्छितो की उचित मार्गदर्शनाची आपणास आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन आम्ही पुरवणार या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या प्लॅटफॉर्मद्वारे. जर तुम्हाला हे आमचं अनमोल मार्गदर्शन पाहिजे आहे आणि या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर फोन उचलतील, सगळं सांगतील. समजावून सांगितल्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर देतील, जो असेल ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे सात. यावरती पाचशे रुपये फक्त पाठवून द्या आणि स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला दुसऱ्या क्षणी आपल्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये त्या ठिकाणी जॉईन करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्या माध्यमातून मी तुम्हाला योग्य पद्धतीनं सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला की बाबांनो, गावरान कोंबडी मिळत नसेल तर थांबू नका, त्या ठिकाणी कावेरी कोंबडीचा पर्याय सुद्धा तुमच्यासाठी चांगला असू शकतो. नफ्यामध्ये कमी जास्त होईल, काय अडचण नाही, पण नफा होणार. आता कोणत्याही प्रकारच्या कोंबड्यांची मार्केटिंग करण्यासाठी आपण काय केले, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. याला आपण नाव काय दिले, आपला जिल्हा आपली मार्केट या संकल्पनेमध्ये तुम्ही मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर या ठिकाणी तुमचं नाव पत्ता टाईप करून पाठवायचं, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.